नमस्कार मित्रांनो, आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण नवीन अपडेट व्हिडिओ या ठिकाणी घेऊन आलोत. मित्रांनो, मी आत्ता सध्या आहे नवगण राजुरी या परिसरामध्ये. मित्रांनो, सगळ्यात मेन आणि मेजर जे काम राहिलं होतं मित्रांनो, ह्या ब्रिजचं काम राहिलं होतं. तर या ठिकाणी आपण बघणार आहोत, ह्या ब्रिजचं कसल्याही प्रकारचं काम झालेलं नव्हतं. आता जवळपास ह्या ब्रिजचं काम नव्वद टक्के पूर्ण झालं आहे, थोडं काम बाकी आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो मित्रांनो, हे समोर जे आहे रेल्वेचा ब्रिज आहे आणि या ठिकाणी काम चालू आहे. मित्रांनो, जर बघितलं तर आपण एवढे जे काम झाले आत्तापर्यंत, म्हणजे रायमोपासून ते इथपर्यंत, तर सगळ्यात मेजर काम हेच होतं मित्रांनो, सर्वात जास्त मोठं. तर या ठिकाणी आपण पाहू शकतोय एकदम अतिशय वेगाने या ठिकाणी काम चालू आहे. मला वाटतं हे जर बघितलं तर ही शेवटची लास्टची लेअर असू असू शकते. तर या ठिकाणी पुढं पाहू शकतो आपण नदी आहे आणि नदीवरती हा ब्रिज बनवण्यात आलेला आहे. म्हणजे इथलं जे मटेरियल आहे पाण्याने वाहून जाऊ नये म्हणून ही एक भिंत बनवण्यात आलेली होती. त्या ठिकाणी आपण पाहू शकतो अशा पद्धतीने या ठिकाणी भिंत आहे आणि म्हणजे बरंचसं काम पेंडिंग आहे, पण मित्रांनो हे काम चालत होणार चालत राहणार आहे. आणि जर समोरून जर बघितलं आपण तर हा आहे इथून म्हणजे रेल्वे ट्रॅक टाकण्यात येणार आहे. थोडासा खड्डा बाकी आहे, ते पण भ भरणं चालू आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो एक मुरुम या ठिकाणी टाकण्यात येत आहे आणि लवकरच या ठिकाणी मागचं पण काम जवळपास पूर्ण होत आलेलं आहे. आता या ठिकाणावरती लवकरच ट्रॅक टाकण्यात येणार आहे आणि म्हणजे पहिले या ठिकाणी मुरुम टाकून ह्याला लेवल केली जाणार आहे, नंतर ह्याचा बेसिक जो पाय असतो तो एकदम पक्का केला जाणार आहे आणि त्याच्यानंतर ह्याच्यावरती खडी हातरून नंतर स्लीपर टाकून पॅनल टाकण्यात येणार आहेत. तिथून पुढे मग मित्रांनो याच्यावरती जी ट्रेन येत असते नवीन ट्रॅक घेऊन, ती ट्रेन या या ठिकाणाहून जाणार आहे आणि नवीन पॅनल बसवणार आहेत मित्रांनो. ह्याच्यावरती पाहू शकतो आपण या ठिकाणी कशा पद्धतीने काम चालू आहे ते. या ठिकाणी पाहू शकतो वर्कर्स एकदम अतिशय वेगाने काम या ठिकाणी करत आहेत मित्रांनो. जर बघितलं तर ह्यांच्या कामाच्या ह्याच्यावरून तर अजून एक ह्याच्यावरती एक लेअर टाकणार इथं कॉन्क्रीटची, म्हणजे भिंत अजून थोडीशी दोन फूट भिंत अजून वाढवणार आहेत. पाहू शकतो आपण समोर मित्रांनो. मी आता अरे ह्या ब्रिज आहे, ब्रिजच्या दुसऱ्या बाजूला आलेलो आहे. या ठिकाणी पूर्ण भिंतीचं लेअर मित्रांनो आपण जर त्या साईडने जे बघितलं तर शेवटची स्टेप तेच आहे. आणि या ठिकाणी जर समोर बघितलं तर पूर्ण जवळपास काम पूर्ण झालेलं आहे आणि आता लवकरच ह्याच्यावरती भराई टाकून ट्रॅक टाकण्यात येणार आहे मित्रांनो. आपल्या चॅनलला रेल्वेच्या प्रत्येक छोट्या मोठ्या जिथं जिथं काम चालू होतं त्या त्या ठिकाणावरची अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं काम आपण करतोय मित्रांनो. सम समोर जर बघितलं मित्रांनो तर आपण काम या ठिकाणी चालू आहे. आणि हे जर बघितलं मित्रांनो खूप जुन्या म्हणजे माझ्या अंदाजे दोन तीन वर्षापूर्वीच हे बनवण्यात आलेली होती ही भिंत. आणि हे वरचं पुलाचं काम या ठिकाणी जर ह्या टी एम टीवरून जर बघितलं तर आपण पाहू शकतो एकदम असं लाल टी एम टी पडलेलं आहे मित्रांनो. या ठिकाणी पाहू पाहू शकतो आपण G S W Neo steel ह्या कंपनीचं स्टील या ठिकाणी यूज करण्यात आलेलं आहे मित्रांनो. जर हे जर स्टील बघितलं, एक मोठी प्राईम कंपनी आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये. विजयनगर आणि मुंबई ह्या दोन ठिकाणी हा स्टील कंपनीचा प्लॅन्ट आहे आणि एक प्राईम कंपनी मित्रांनो. जेवढे गव्हर्नमेंटचे मोठे मोठे प्रोजेक्ट असतात, ज्या ठिकाणी हेवी काम असते किंवा क्वालिटी असते त्या ठिकाणी हे स्टील यूज केलं जातं. म्हणजे बाकी सेकंडरी स्टीलपेक्षा ह्या स्टीलची क्वालिटी पण खूप छान असते आणि प्युअर लोह खनिजापासून बनवण्यात आलेलं हे स्टील असते, सगळे असते मित्रांनो. आणि असं स्टील फक्त रेल्वे असेल, मेट्रो असेल, एअरपोर्ट असतील अशा ठिकाणी हे स्टील वापरतात बऱ्यापैकी. आणि समोर पाहू शकतो या ठिकाणी एक नवीन हायवा या ठिकाणी आलेला मित्रांनो. ही भराई करण्यासाठी लवकरच आता थोडी भराई बाकी आहे आणि ही भराई लवकरच पूर्ण होणार आहे मित्रांनो.
हा आहे मित्रांनो या ठिकाणचा नदीचा परिसर आणि समोर जे आपण जे गाव पाहतोय हे नवगण राजुरी गाव आहे. नवगण राजुरी गावातूनच ही ट्रेन म्हणजे एकदम बाजूनीच ही ट्रेन चाललेली मित्रांनो. या ठिकाणी पाहू शकतो एक दुसरा हायवा मित्रांनो या ठिकाणी आलेला आहे आणि मटेरियल या ठिकाणी भर टाकणं त्याचं काम चालू आहे मित्रांनो. मित्रांनो जर बघितलं तर रायमोहा साईडला जर बघितलं नवीन ट्रॅक हातरण्यात आलेली आहे आणि त्याच्यावरती त्याची वेल्डिंग असेल किंवा सी आर एस टेस्टिंग असेल त्या ठिकाणी चालू झालेली आहे मित्रांनो. तर लवकरच तो व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलला लवकरच येणार आहे मित्रांनो. तर आज मी आपलं नवगण राजुरी ते शिरापूर गाव ते बीड ह्या दिशां दिशाचे पूर्ण जे रेल्वे लाईन चालू आहे ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. मी आता सध्या आहे रेल्वेच्या ब्रिजवरती मित्रांनो. हा आहे रेल्वे ब्रिज, या ठिकाणी पाहू शकतो आपण समोर काम चालू आहे रेल्वे ब्रिजचं. समोर पाहू शकतो आपण एक मध्ये नळी टाकून पाणी काढून काढण्यात आलेलं आहे आणि या ठिकाणी हे वर्कर्स काम करतात आणि ब्रिजचं पण काम चालू आहे मित्रांनो. या ठिकाणी बघितलं ब्रिजचं मित्रांनो तर पाहू शकतोय मोठमोठे असे ब्लॉक या ठिकाणी टाकण्यात आलेले आहेत. हे पाहू शकतो आपण अशा पद्धतीने. जर बघितलं मित्रांनो हे हे जे टी एम टी आहे सध्या तर मित्रांनो बत्तीस एम एम एमचा हा टी एम टी आहे. असे हुक वरी काढण्यात आलेले आहेत. समोर पाहू शकतो आपण, हे पाहू शकतोय समोर असे हुक टाकण्यात आलेले आहेत मित्रांनो. समोर जर बघितलं आपण ते समोर जे बिल्डिंग्स तुम्हाला दिसते, तुम्हाला झूम करून दाखवतो मी. ही जी बिल्डिंग आहे मित्रांनो ही नवगण राजुरी रेल्वे स्थानकाची बिल्डिंग आहे मित्रांनो. मी समोरचा पण व्हिडिओ अपलोड करणार आहे मित्रांनो. नवगण राजुरी रेल्वे स्थानकावरती सध्या कशा पद्धतीने काम चालू आहे ते पण आपण यूट्यूबच्या चॅनल माध्यमातून आपण टाकणार आहोत. आणि इकडच्या इकडच्या साईडने पण बघूया आपण मित्रांनो, या ठिकाणी पाणी साचलेलं आहे.
अशा गाड्या या ठिकाणी उभा आहेत. मित्रांनो पाहू शकतो या ठिकाणी ह्या आहे ब्रिज. तर मित्रांनो लवकरच हे एक दोन चार दिवसामध्ये काम पूर्ण होणार आहे आणि ह्याच्यावरून लवकरच ट्रॅक टाकण्यात येणार आहे. मित्रांनो इथून हे जे समोर पाहता आपण हा रायमोकून येणारा परिसर आणि हे समोर जे पाहतो आपण इकडं नवगण राजुरी रेल्वे स्टेशनकडे आणि बीडकडे जाणारा हा रेल्वे ट्रॅक आहे. मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा मित्रांनो आणि कमेंट्स करा मित्रांनो.